मंडळी, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आजच्या दिवसाची सुरुवात. आणि खूप दिवस झाले ब्लॉग झालेला नाही आहे आणि व्हिडिओ करायलाही शूट जमलं नाही. गावी गेलेली होती, म्हणजे सुरतला आईकडे गेली होती सुरतला मी इथून. तर जवळच आहे, म्हणजे आमचं सिलवास ते सुरत फक्त 3, 3.5, 4 तास 3.5 तास लागतं, 2.5 तास जास्तीत जास्त. तर चला तिथे काही शूट घ्यायचं जमलं नाही, तर म्हणून मग आज म्हटलं चला शूट करूया. आली गावाहून परवा, पण म्हटलं काल पूर्ण किचन साफसफाई केलेलं आहे मी दिवसभर. मग इतकं म्हणजे किचनचं काम खूप असतं, तर जमलंच नाही शूट करायचं. म्हटलं काय तेच भांडे तेच काम करणार आहे मी, एक्स्ट्रा काही नव्हतं म्हणून मग काही शूट नाही केलं. तर चला आज बघूया पुढचं सगळं तर काय काय होतं. आज मी बेडरूम वगैरे साफ करणार आहे. तर आता सगळं घर साफसफाईलाच काढलेलं आहे, 3-4 दिवस लागणार. तर एक एक साफसफाई करेल, कारण खूप धूळ उडते, तर घाण झालेली आहे. तर चला बघूया पुढचं काय कसं होतं, सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. तर चला आता बेडरूम वगैरे साफ करून घेत आहे मी. तर किचनलाच पूर्ण दिवस गेलेला आहे काल. किचनचे काम खूप असतात, भांडे वगैरे सगळे काढून आपल्याला सगळं घासावं लागतं. तर त्याच्यामुळे मग ते भांडे वगैरे घासून सुकवायचे, मग परत लावायचे, तर त्याचं जास्त काम असतं बेडरूममध्ये. मग इतर काही नाही, आपल्याला जाळं वगैरे फक्त तेवढंच काढावं लागतं आणि थोडीफार पूसपास वगैरे करावी लागते. तर त्याच्यामुळे बाकीच्या रूमचं काही नाही वाटत, पण किचनचं जास्त काम असतं म्हणून मग ते पूर्ण दिवस त्याला लागला. मग मध्येच अजून स्वयंपाकाचं वगैरे असतं. मग म्हटलं आज सकाळीच थोडंफार काढलेलं आहे म्हणजे साफसफाईसाठी, तरीसुद्धा लेटच होतो आणि सकाळी सकाळी केलं की बरं असतं, दुपारून मग थोडासा कंटाळा येतो. पण आता सकाळी सकाळी जाळं वगैरे काढून घेते. बेडरूममध्ये सुद्धा जास्त सामान नाही आहे म्हणून काही प्रॉब्लेम नाही येत करण्यासाठी. तर गावाला गेल्यानंतर हे असं कामं वाढतात म्हणून मग गावाला जायलाच नको असं वाटतं. मग तिथून आल्यावर खूप कामं असतात, मग 8 दिवस तर पूर्ण कामच चालत असतात. मग हे करायचं ते करायचं, साफसफाईला 4-5 दिवस निघून जात असतात. म्हणून त्याच्यामुळे इतकी धूळ आणि ते उठते ना आता उन्हाळ्यामध्ये, तर त्याच्यामुळे घरात खूप धूळ धूळ अशी झाली होती. तरीसुद्धा नेहमी आवरत असते, पण यावेळेस मग आता चला म्हटलं आता सगळंच आवरून घेते, पूर्ण घरच साफसफाई करून घेते. म्हणजेच कसं पावसाळ्याआधीसुद्धा आपण सगळी साफसफाई करावीच लागते, तर तीसुद्धा होईल. आणि आता गावाहून आल्यावर सुद्धा इतकी कामं वाढतात.
आणि इतके दिवस झालं व्हिडिओचे ब्लॉग बनवलाच नव्हता, कारण जमलंच नाही बनवायचं. मग थोडंफार इकडे तिकडे जाण्यामध्ये झालं, तर म्हटलं मग चला ब्लॉग बनवलाच नाही तर आज तरी बनवूया म्हटलं. पण कामामध्ये सुद्धा कधी कधी लक्षात नसतं, पण किचन वगैरे साफ झालं मग ते काही दाखवलंच नाही मी. चला म्हटलं आज तरी ब्लॉग बनवूया. आणि आता सकाळी सकाळी मी सगळं साफसफाईला काढलेलं आहे, बाकीची कामं झालेली आहेत, म्हणजे कपडे वगैरे धुवून घेतली आणि आज आंघोळ पण करून घेतलेली आहे आधी, नंतर पण परत करणार आहे. तर इतकी धूळधूळ झालेली होती त्याच्यामुळे तर मग म्हटलं गरमी पण इतकी आहे, खूप गरमी आहे, तर त्याच्यामुळे आता पण आंघोळ करून घेतली आधी आणि नंतर पण करणार आहे. तर सगळं बुक्स वगैरे जुने आहे, मग कपडे वगैरे असतील, मग काही कोठींमध्ये जुने वगैरे कपडे ठेवलेले असतात ते काढून घेतलेले आहेत सगळं. तर सगळं व्यवस्थित जुने कपडे साईडला काढून मग ते साईडला ठेवते एका गोणीमध्ये. जुने पुस्तक बुक्स वगैरे असतील स्कूलच्या त्यासुद्धा साईडला काढून ठेवते. असं सगळंच काम मी आता काढून घेतलेलं आहे. हे तर आपल्याला दरवेळेस उन्हाळ्यामध्ये करावीच लागतात. हीच सगळी कामे मी आता सगळंच एकसाथ पूर्ण डीप क्लिनिंग करून घेत आहे मी. आणि कपड्यांचं वगैरे आणि गोदरेज कपाट वगैरे कपडे लावायचे बाकी आहेत ते अजून ते नंतर करणार आहे मी. पण आज म्हटलं चला सगळंच बेडरूममध्ये सुद्धा म्हणजे सामान नाही जास्त, पण कामं तर असतातच भरपूर. आपलं जे ऑर्गनायझर काय वगैरे काही नाही आहे, पण अशा साध्या याच्यातच सगळं ठेवलेलं आहे, तरीसुद्धा भरपूर सामान होऊन जातो. कपडे वगैरे तर भरपूरच असतात. तर त्याच्यानंतर मध्येच म्हटलं आता बाकीचं काम सोडून आलेले आहे, म्हटलं स्वयंपाकाचा टाईम झालेला आहे, मग इथे मी स्वयंपाक वगैरे बनवून घेत आहे. असंच कामं करता करता आधी स्वयंपाकही बनवावं लागतो. मग स्वयंपाक झालं की मग जेवणं होतात, मग तेवढा टाईम पूर्ण वेस्ट होतो त्याच्यामुळे ह्या जेवणाच्या आणि स्वयंपाक बनवण्यामध्ये. तर मग नंतर परत अजून करेल मी, तसाच पसारा सोडलेला आहे, पण म्हटलं स्वयंपाक आधी करून घेऊया, कारण ड्युटीवर वगैरे जावं लागतं आणि टाईमही झालेला आहे जेवणाचा. तर मग इथे छान अशी बटाट्याच्या काचऱ्या बनवून घेत आहे. त्याच्यामध्ये कढईत तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर राई टाकायची आहे. थोडी राई तडतडली की अगदी छान अशी टेस्ट लागते. आणि गोल बटाटे कट करून घेतलेले होते ते टाकून घेतले, छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि 2-3 हिरव्या मिरच्यासुद्धा कट करून टाकलेल्या आहेत. आणि आता थोडीशी हळद टाकून घेतली आणि चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. छानपैकी सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे तिखट नसते, अशी येलो कलरचीच दिसते ही भाजी. हिरवी मिरची टाकून घ्यायची, थोडासा तिखटपणा येण्यासाठी 2-3 हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहे. छान मिक्स करायचं आहे त्याला आणि ताट वगैरे झाकून द्यायचं आहे. अगदी थोडंसं पाण्याचे छाटे मारून तुम्ही भाजी बटाटे शिजवू शकतात तुम्ही. आणि झाकून द्यायचं आहे. छानपैकी शिजतात तोपर्यंत एक दोनदा मध्ये मध्ये अगदी लो फ्लेमवर तुम्हाला ठेवायचं आहे.
आणि 2-3 वेळा चेक करून घ्यायचं की बटाटे खाली चिपकत तर नाही आहे ना. तर ताटाच्या वरही थोडंसं पाणी टाकलं तुम्ही तरीही चालणार आहे. छानपैकी बटाट्याच्या काचऱ्या असं इतक्या मस्त आणि टेस्टी लागतात त्या. त्याच्यामध्ये थोडे नरम झाल्या की जेव्हा तुम्हाला गॅस बंद करायचा असेल त्या टायमाला तुम्ही त्याच्यामध्ये मॅगी मसाला टाकायचा आहे. जे मॅगी मसाल्याचं पॅकेट येतं ना, तर ते पॅकेट तुम्हाला टाकायचं आहे. याच्यामध्ये अर्धं पॅकेट टाकून द्यायचं आणि मिक्स करायचं आणि मग गॅस बंद करायचा. अगदी टेस्टी अशी भाजी लागते ती बटाट्याची. नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. त्याच्यानंतर तिथे थोडीशी खिचडी वगैरे बनवून घेतलेली आहे, म्हणजे कढीसुद्धा बनवणार आहे. साधी खिचडी, कढी असा स्वयंपाक आता बनवून घेतलेला आहे मी. इतका कामही आवरायला काढलेली आहेत, पण स्वयंपाकही तितकाच जरुरी असतो. त्याच्यानंतर चपाती वगैरे बनवून घेतली. मग किचन ओटा वगैरे क्लीन करून घेत आहे, कारण मी किचन साफसफाई झालेलं आहे माझं. मग किचन वगैरेचं स्वच्छ करून घेतलेलं आहे. घाण पडते स्वयंपाक करता करता आणि आपलं तेवढंच काम कमी होतं. लगे हाती सगळं काम केलं ना, मग ते जे सांडलेलं वगैरे असतं ते सुद्धा कडक होत नाही आणि मुंग्या आणि कॉक्रोचसुद्धा होत नाही. म्हणजे टायमावर लगेच असं सगळी क्लिनिंग केली ना तर चांगलं असतं. तर भांडी वगैरे होती 2-4 स्वयंपाकाची निघालेली, तीसुद्धा लगेच क्लीन करून घेतली. त्याच्यानंतर जेवणं वगैरे झाली. मग त्याच्यानंतर जेवणं वगैरे आवरून जेवणाची भांडी वगैरे घासून मग मी परत आलेली आहे इथे बेडरूममध्ये साफसफाई करण्यासाठी. तर हे सगळं चेक करत आहे मी. मुलांचे इथे पेन वगैरे काही बुक्स असं जिथे जिथे सगळं ठेवलेलं असतं, सगळं नको असलेलं सगळं साईडला काढून घेतलेलं आहे आणि असलेलं ठेवलेलं आहे. खूप म्हणजे खूपच घाण झालेली होती. तर हे बघा, एक गोणी भरून इतका कचरा निघाला. त्याच्यानंतर आंघोळी वगैरे करून घेतल्या, पोछा वगैरे मारला.
घरातलं साफसफाईचं काम आता आवरून झालेलं आहे. त्याच्यानंतर मी आता कपाटातले कपडे काढलेले आहेत. साफसफाई म्हणजे हा बेडरूम झाला, पण व्यवस्थित अजून आवरून ठेवायचं बाकी आहे. तर मग म्हटलं थोडेफार हे कपडे रचूया आता पुरता, थोडेफारच करते म्हणजे इथल्या इथेच, मग बाकीचं नंतर कपड्यांचं उद्या वगैरे करेल. पण आता आवरून झालेलं आहे, फक्त साफसफाई झाली, सगळी धूळ वगैरे काढली, खूपच धूळ झालेली होती, गॅलरी वगैरे साफ केली. तर बाकीचं पूर्ण तुम्हाला मी नंतर दाखवेल. आता बघा थोडंसं क्लीन वाटतंय रूम, तुम्हाला जर दिसेलच. अगदी छान असं साफसफाई करून झालेली आहे सगळं पुसपास, पण सगळं जागेवर अजून लावायचं बाकी आहे, ते उद्याच होईल. आता पूर्ण दिवस जातो असं साफसफाई करण्यामध्ये. कपडे वगैरे थोडेफार रचले, बाकीचे राहिलेले आहेत. तर त्याच्यानंतर म्हटलं चला स्वयंपाक बनवून घेऊया. चपाती वगैरे बनवून घेतली आहे, दुपारची खिचडी पण पडलेली आहे. तर झटपट असं भाजीला काहीच नव्हतं आता घरात, तर मग एक छानपैकी चटणी बनवत आहे मी कांद्याची. तर म्हटलं चला आपल्या मैत्रिणींसोबतही शेअर करूया. तर चला बघूया कशी बनवायची आहे ती. भाजी नसेल घरात तर तुम्ही झटपट अशी चटणी बनवू शकता कांद्याची, तुम्ही लंच बॉक्समध्ये देऊ शकता, एनी टाईम तुम्ही यूज करू शकता. तर चला बघून घेऊया. इथे कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे 2 चमचे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यात जिरं टाकून घ्यायचं आहे.
अगदी झटपट तयार होते आणि खूप चविष्ट लागते खाण्यासाठी. ते कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. 3 कांदे मीडियम साईजचे मी इथे बारीक म्हणजे थोडेसे मोठ्या साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत. छानपैकी तेलामध्ये मिक्स करायचं आहे आणि आपण थोडेसे ट्रान्सफर होऊ देऊया तेलामध्ये, त्याला परतून घ्यायचं तोपर्यंत. मीठ टाकून घ्यायचं आहे इथे, थोडंसं आपण चवीपुरता मीठ टाकून घेतलं आहे, घ्यायचं आहे चांगलं. कांदा छान असा ट्रान्सफर झालेला आहे. याच्यात थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घ्यायची, तिखट नसते ही. थोडीशी हळद, अर्धा चमचा धना पावडर, थोडासा असा गरम मसाला चिमूटभर, की असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी टेस्टी लागते ही चटणी. तर मिक्स करून घेतलेलं आहे मिरची पावडर आणि ते टाकल्यानंतर आपले कांदे पण छान असे ट्रान्सफर झाले होते. त्याच्यानंतर याच्यामध्ये आता शेंगदाणे कुटून घेतले आहेत, जाडसर कुटायचे आहेत. जाड शेंगदाण्याचं कूट आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे. हे सुद्धा छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये 1 मिनटं आपण याला परतून घेऊया. तर अगदी मस्त अशी परतून झालेली आहे, खरपूस अगदी इतकी छान लागते ही चटणी तयार झालेली आहे आपली अगदी झटपट. तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीरही टाकू शकता, माझ्याकडे नाही आहे आता, त्याच्यामुळे नाही टाकलेली आहे. कोथिंबीर टाकल्यावर अजून टेस्टी लागणार आहे. आता गॅस बंद करते. तर हे बघा, अगदी झटपट तयार होणारी कांद्याची चटणी अगदी मस्त अशी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, पराठ्यासोबत खाऊ शकता. अगदी मस्त लागते खाण्यासाठी. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा तुमच्या किचनमध्ये. मी तर बनवलेलीच आहे. तर चला, भाजीला काही नसल्यावर नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली ते. तर आजचा हा ब्लॉग होता आणि पूर्ण दिवस कामामध्येच गेला. असेच 2-3 दिवस आता जाणार आहेत, तर कधीचे ब्लॉग येत नव्हते. तर चला आता कंटिन्यू येणार आहेत, तर चॅनलवर कंटिन्यू ब्लॉग येणार आहेत. तर त्याच्यासाठी तुम्ही बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर.